श्रीराम जय राम जय जय राम. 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 श्रीराम जय राम जय जय राम.
नमस्कार. आज दिनांक 17 सप्टेंबर.
जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम.
परमेश्वर प्राप्तीची तळमळ हवी.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम. परमेश्वर प्राप्तीची तळमळ हवी. परमेश्वर आपल्याला खरोखर हवा आहे का आणि तो कशासाठी? बाकी एवढे कष्ट करून तुम्ही इथे येता तेव्हा भगवंत तुम्हाला नको आहे असे कसे होईल? तुम्हाला खात्रीने तो हवा आहे, पण कशासाठी? तर आपला प्रपंच नीट चालावा म्हणून. असे जरी असले तरी त्यात वाईट नाही, त्यातूनच आपल्याला पुढला मार्ग सापडेल. परंतु केवळ परमेश्वरासाठीच परमेश्वर हवा असे ज्याला वाटत असेल तो खरोखर भाग्यवान होय. मोठमोठ्या साधू संतांना खरोखरच तशी नड भासली. त्यांनी मग परमेश्वर आपलासा करून घेतला. तुकाराम, रामदास यांना एका परमेश्वरा वाचून दुसरे काहीही हवेसे वाटले नाही. भगवंताची नड फक्त संतांनाच निर्माण होऊ शकते. रामदासांना परमेश्वराच्या उपदेशाची फार गरज भासू लागली. त्यांनी आपल्याला उपदेश करण्यासाठी मोठ्या भावाला विनविले, परंतु भाऊ म्हणाला, बाळ, तू अजून लहान आहेस. रामदासांची तळमळ शमली नाही. त्यांनी लग्नाच्या आधीच पळ काढला. देवाच्या ध्यासात 12 वर्षे घालविल्यावर परमेश्वराने त्यांना उपदेश दिला. तेव्हाच त्यांची तळमळ शांत झाली. परमेश्वराची प्राप्ती ही वयावर, श्रीमंतीवर, जाती धर्मावर अवलंबून नाही, ती एका तळमळीवर अवलंबून असते. ही तळमळ असणे अत्यंत जरूर आहे. ती तळमळ जर कशाने लागत असेल तर केवळ एका शरणागतीनेच होय. रामदासांनी रामाच्या पायावर डोके ठेवून सांगितले की रामा, तुला मी देह अर्पण केला आहे, आता याची मला गरज नाही. तुझ्या वाचून जगणे मला अशक्य आहे. एवढे प्रेम, एवढे आपलेपण, एवढी तळमळ असल्यावर परमेश्वर किती वेळ दूर उभा राहणार? परमेश्वर अत्यंत अल्पसंतुष्ट आहे. आपण त्याच्याजवळ एक पाऊल पुढे गेलो तर तो 2 पावले आपल्याजवळ येईल, परंतु आपल्याला त्याच्याकडे जायची तळमळच लागत नाही. आपले विकार, आपला अहमपणा, आपली देहबुद्धी आपल्याला मागे खेचते. या सर्वांचे बंध तोडून जो भगवंताकडे जातो तो पुन्हा मागे फिरत नाही.
परमेश्वर मातेसारखा अत्यंत प्रेमळ आहे. कोणत्या आईला आपले मूळ जवळ घ्यावेसे वाटणार नाही, परंतु मध्येच हे विकार आड येतात. खरोखर भगवंताचे नाम हे मधला आडपडदा दूर सारते, आपली देहबुद्धीची आसक्ती दूर करते, परमेश्वराकडे जायची वाट मोकळी करते आणि सरळ आपल्या हाताला धरून थेट भगवंताकडे नेऊन पोचवते. हे नाम तुम्ही आपल्या हृदयात सतत जागृत ठेवा. आपण नामाची जागृती ठेवली तर विकारांना बाहेर पडता येणार नाही. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
महाराज इथे आपल्याला भगवंताविषयीच्या तळमळीविषयी सांगतायत. खरं तर तुम्हा आम्हा सगळ्यांनाच भगवंत हवा हवासा वाटतो, पण तो कशासाठी? तर आपला प्रपंच नेटकेपणाने चालावा यासाठी. पण ज्याला फक्त परमेश्वरासाठीच परमेश्वर हवा हवासा वाटतो तो खरं तर भाग्यवान म्हणावा. अशी खरी तळमळ आपल्या संतांना लागली. त्यांनी फक्त परमेश्वरासाठीच परमेश्वराची साधना केली, नाम घेतलं आणि आपलं सर्वस्व त्यांनी फक्त परमेश्वराच्या चरणी वाहिलं आणि त्याला आळवलं की माझं सर्वस्व हे केवळ तुझं आहे, आता जे काही होईल ते तुझ्या इच्छेने तू कर. आणि म्हणूनच त्यांना आयुष्यातलं खरं समाधान लाभलं आणि हीच अनुभव सिद्धी लाभल्यावर त्यांनी ते नाम आपल्यालाही देऊ केलं. खरं तर भगवंताच्या प्राप्तीसाठी इतर कशाचीही आवश्यकता लागत नाही. गरज असते ती फक्त या तळमळीची, आणि ती केवळ शक्य होऊ शकते ती शरणागतीने. आपण परमेश्वराला पूर्ण शरणागत झालो तर परमेश्वर खरंच खूप दयाळू आहे. तो आपल्याला आपल्या कुशीत घेतल्याशिवाय राहत नाही. पण महाराज म्हणतात, आपल्या आणि परमेश्वराच्या आड काही येत असेल ना तर तो आपला अहमपणा, आपली देहबुद्धी आणि आपले विकार. पण हे आपण बाजूला सारायला हवं, तरच आपण आपल्या भगवंताची प्राप्ती करू शकू. आणि याच्यासाठी सर्वात सोपं, सहज पण अतिशय उत्कृष्ट असं साधन आहे ते म्हणजे नाम. आपल्यामधला आणि आपल्या परमेश्वरामधला जो आडपडदा आहे तो जर काही दूर करत असेल तर या नामाने दूर होतो आणि आपल्यातली आणि आपल्या भगवंतामधली वाट तो मोकळी करून देतो. आणि म्हणूनच हे नाम तुम्ही आम्ही सर्वांनी आपल्या हृदयात जपूया आणि जपूया, ज्यायोगे आपण आपल्या परमेश्वराची प्राप्ती करू शकू. तुम्हा साऱ्यांसाठीच खूप सारी गुरु ब्लेसिंग्स. श्रीराम जय राम जय जय राम. श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.